ताईंनी पुढाकारातनं स्थापन झालेल्या महालक्ष्मी महिला नागरिक सहकार बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून माझ्या माहितीप्रमाणे पंचावन्न महिला बचत गट त्यांनी उभे केले आणि त्यामुळेच शेकडो महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या. लाडक्या बहिणींनो, आम्ही देखील तुम्हाला सक्षम करण्याचा प्रयत्न आमच्या परीनं करतोय. ती आमची सुरुवात आहे. आम्ही तुम्हाला लखपती दिदी बनवण्याचा प्रयत्न करतोय. आमची अदिती महिला बाल विकास खात्याची जबाबदारी त्या मुलीवर आम्ही दिलेली आहे. ती तिच्या परीनं प्रयत्न करते. समाजातल्या सर्व घटकातल्या माझ्या मुलींना, आमच्या महिलांना कसं आपल्याला सक्षम करता येईल, त्यांना समाजात मान सन्मान प्रतिष्ठा कसे प्राप्त करून देता येईल. निवडणुका म्हटल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप होतात. मित्रांनो, मी आरोप प्रत्यारोपाला फार महत्व देत नाही, टीकेला फार महत्व देत नाही. मी कामाचा माणूस आहे, मला काम करायला आवडतं. सकाळी सहा वाजल्यापासून लोकांचे प्रश्न सोडवायला आवडतात आणि तेच माझं ध्येय आहे. त्याच ध्येयाने मी पुढे चाललेलो आहे. परंतु आपण एक गोष्ट लक्षात घ्या, एवढं महत्वाचं कर्ज, त्याचा उल्लेख मगाशी तटकरे साहेबांनी केला, सुधानी केला, त्याच्या आधीच्या पण वक्त्यांनी केला असेल. आज इथं एवढ्या मोठ्या प्रमाणावर पन्नास टक्के महिला असताना महिलांना साधं स्वच्छतागृह देखील इथल्या लोकांना करता आलं नाही, ही इथली शोकांतिका आहे. आज महिलांनी इथं आल्यानंतर कुठं जायचं? स्वच्छतागृह करायला नको, महिलांना संरक्षण द्यायला नको, इथल्या नेतृत्वाचं ते काम नाहीये. आज इतका मोठ्या प्रमाणात, मित्रांनो तुम्हाला माहिती नाही, आज राज्याचा अर्थसंकल्प मी सादर करतो, आठ लाख कोटीचा अर्थसंकल्प आहे आणि टप्प्याटप्प्याने पुन्हा पुरवणी मागण्यामध्ये जी वाढ होत जाते ती थोडी कमी नऊ लाखापर्यंत जाते. नऊ लाख कोटी एवढा जर पैसा आज राज्यामध्ये आम्ही पगाराच्या करता, पेन्शनच्या करता आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज आणि विकासाच्या करता खर्च करत असतो. तुम्ही पाहताय, आत्ताच मी कोपरगावची सभा उरकून शिर्डीला गेलो आणि शिर्डीवरून नव्या मुंबईला विमानतळावर उतरलो. आज त्या विमानतळामुळं सगळं रायगडचं चित्र बदलून जाणार आहे. अतिशय वेगळ्या पद्धतीनं इथं रोजगार निर्माण होणार आहे. इथल्या तरुण तरुणींच्या हाताला काम मिळणार आहे. इथं मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री वाढणार आहे, पर्यटन वाढणार आहे, इथं मोठ्या प्रमाणावर लोक राहण्याच्या करता येणार आहे. आणि असं असताना तिथं सगळ्या सुविधा दिल्या गेल्या पाहिजे. मला मागाशी बोलत असताना काही माझे सहकारी सांगत होते की दादा, इथं दोन हजार अठराला नऊ कोटी रुपयाचा कर्जत मुरबाड ब्रिज तो त्या ठिकाणी मंजूर झाला, परंतु कॉन्ट्रॅक्टर काही काम करेना, शेवटी पळून गेला. अरे का पळून गेला? त्याच्याकरता एक समिती बसवावी लागेल. मी आता मुंबईला गेल्यावर देवेंद्रजींना सांगणार, एक समिती बसवा. अरे लोकप्रतिनिधींनी, आम्ही पण आठ आठ वेळेला बारामतीत लाखाच्या फरकाने निवडून येणारा मी एक कार्यकर्ता, बाकीचे सहकारी निवडून येतात. निवडून आल्यानंतर आपल्या भागामध्ये जे काही सार्वजनिक कामं असतात, केंद्र सरकारमधनं आलेली, राज्य सरकारमधनं आलेली, जिल्हा वार्षिक योजनेतनं आलेली, वेगवेगळ्या निधीतनं आलेली, सी एस आर मधनं आलेली, त्याला काय अडचण होते ती दूर करायची असते. काही लोक तर मला कळतच नाही, काही लोकप्रतिनिधी असे का करतात. ते पहिल्यांदा त्या कॉन्ट्रॅक्टरला असा काही झटका देतात की कॉन्ट्रॅक्टर म्हणतो मला तिथं कामच करायचं नाही. त्याच्यामुळं आज वाहतुकीची कोंडी होती, त्याच्यामुळं तिथं बॉटलनेक होतोय. हे कसं कर्जतकरांना समजत नाही का? तुम्ही लक्षात घेत नाही? शेवटी तुम्ही तुमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून विचार करा ना, कोण आपल्याला मदत करणार आहे, कोण आपल्या अडचणी सोडवणार आहे? पिण्याचा पाण्याचा प्रश्न इथे गंभीर आहे. आज वरनं टाटा धरणातनं वीज तयार होऊन पाणी खाली येतं. वास्तविक पाण्याचा प्रश्न गंभीर होता कामा नये. इथं उलट पाणी मुबलक आहे.